आगामी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणूक 2024 साठी महाराष्ट्र टीचर्स असोसिएशन संघटनेच्या वतीने मतदार नोंदणी अभियान राबवण्यात येत आहे. शुभांगीताई भास्करराव पाटील सूर्यवंशी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या उपनेत्या या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. तसेच यांनी प्रचारासाठी जोरदार सुरुवात केली आहे. शुभांगी पाटील या MPSC उत्तीर्ण आहेत. पाटील यांनी महाराष्ट्र टीचर्स असोसिएशनच्या त्या राज्य अध्यक्ष आहेत. सुमारे 15 ते 20 वर्षांपासून विनावेतन काम करणाऱ्या सुमारे 63,000 विना अनुदानित टेक सुमारे 15 ते 20 वर्षांपासून विना वेतन काम करणाऱ्या सुमारे 63,000 विना अनुदानित बेरोजगार शिक्षकांसाठी लढा देऊन दिनांक 13 सप्टेंबर 2019 रोजीचा शासन आदेश मिळवून शिक्षकांसाठी 20, 40 व 60% अनुदान मिळवून दिले. राज्य शासनाने खासगी शाळांवरील कर्मचारी सेवेच्या शर्ती अधिनियमन दुरुस्तीच्या नावाखाली शिक्षकांच्या पेन्शनवर डल्ला मारण्याचा कुटील डाव मांडला होता. त्यास प्रखर विरोध करून तो हाणून पाडला. दिनांक 10 जुलै 2020 रोजी राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने प्रकाशित केलेली अधिसूचना रद्द केली. इंजिनिअरिंग कॉलेजच्या प्राध्यापकांच्या पगारासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टींसाठी पाठपुरावा केला. DCPS, NPS खात्याचे हिशोब देण्यास भाग पाडले. अनेक शिक्षकांच्या सोयीनुसार त्यांचे समायोजन करून दिले. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या नियमित पगारासाठी अनेक वेळा पाठपुरावा करून आश्रमशाळा व मराठी शाळा यांचे पगार नियमित करून घेतले. TET धारक शिक्षकांना न्याय मिळवून दिला. हजारो शिक्षकांच्या शालार्थ IDसाठी पाठपुरावा करून त्यांना ID मिळवून दिला असल्याची माहिती पाटील यांनी दिली.
आज नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची 2024ची निवडणूक येऊ घातलेली आहे जून महिन्यात. त्या संदर्भात VN नाईकचे सचिव माननीय धात्रक सर यांना भेटण्यासाठी इथे आलेली होती बँकेत. आणि वेगवेगळ्या ठिकाणी 5 जिल्हे आहेत, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक आणि नगर, या पाचही जिल्ह्यांचा मतदारसंघ आहे. पदवीधरला सगळ्या भावांनी भरपूर साथ दिली, पण थोड्यासाठी कमी पडलेलो होतो. म्हणून शिक्षकांसाठी अहोरात्रपणे 10 वर्षापासून विनाअनुदानित असेल, अनुदानित असेल, पगार असतील, जुनी पेन्शन असेल, विनाअनुदानित 100% अनुदान असेल, अशा हरेक प्रश्नांसाठी गेल्या 10 वर्षापासून आझाद मैदानावर अन्न व जलत्याग करणं असेल, पायी दिंडी असेल, पुणे ते मुंबई, अशा रोज गणित प्रश्नांसाठी लढते आहे. आणि महाराष्ट्रातून पुन्हा एकदा एक महिला म्हणून नाशिक विभाग पदवीधर मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या उपनेते या नात्याने साहेबांकडे, महाविकास आघाडींकडे तिकीट मागितलेलं आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे साहेबांनी ग्रीन सिग्नल पण दिलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीत नक्कीच नाशिक विभागातील भाऊ पुनश्च एकदा मला साथ देतील आणि नाशिक जिल्ह्यातील विशेषतः भावांचं मला आधीपासूनच साथ आहे, नगर, धुळे, नंदुरबार, जळगावच्या भावांची साथ आहे. नक्की एकमेव बहीण म्हणून माहेरच्या साडी म्हणून साडी घेतील, पण एक माहेरची साडी म्हणून मतदान रूपी माझ्याच पदरात जोळीत टाकतील. मागच्या वेळेस बी पत्रकार भावांनी खूप साथ दिली, यावेळेला पण साथ देतील आणि नक्कीच येणाऱ्या 2024ला नाशिक विभागाची शिक्षक मतदारसंघाची एक बहीण म्हणून मला सदनात पाठवतील आणि संविधानिक अधिकार देतील याची खात्री आहे. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.